नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले मतदारसंघात कमळ चिन्हावर लढणारा स्थानिक आणि मूळ भाजपमधीलच उमेदवार द्या, अन्यथा वेगळा विचार करू, असा थेट इशारा भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी हातकणंगले इथं झालेल्या कार्यक्रमात दिला. भाजपच्या पंचायत राज समिती आणि ग्रामविकास विभागाच्या वतीने नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम हातकणंगले इथं आयोजित करण्यात आला होता. अध्यक्षस्थानी केंद्रीय खत व रसायन मंत्रालयाचे संचालक डॉक्टर संजयदादा पाटील हे होते. यावेळी हातकणंगले, शिरोळ, शाहूवाडी, पन्हाळा तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. दीपक रानमाळे यांची ग्रामविकास पंचायत राजच्या कोल्हापूर पूर्व जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विविध मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी हातकणंगलेतील विविध कार्यकर्त्यांनी बोलताना हातकणंगले तालुक्यातील निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होत असल्याचे सांगून काही मुठभर लोकांनी पक्षच ताब्यात घेतल्याने पक्षाची अवस्था वाईट असल्याचे सांगितले. पंचायत राजचे तालुकाध्यक्ष सतीश पाटील यांनी सत्ताकाळात बाहेरच्या लोकांनी पक्ष बळकावला असून त्यांच्यापासून पक्षाला धोका असल्याचे सांगितले. हातकणंगले मतदारसंघात उमेदवारी देताना ती मूळच्या स्थानिक भाजप कार्यकर्त्याला आणि कमळ चिन्हावर लढणाऱ्यालाच द्यावी अशी मागणी केली. सयाजी पाटील यांनीही इतर तालुक्यातील उमेदवार असेल आणि कमळ चिन्हावर लढणारा नसेल तर वेगळा विचार करण्याचा इशारा दिला. तालुका उपाध्यक्ष पुंडलिक बिरंजे यांनी आयात केलेल्या नेत्यांमुळे मूळच्या कार्यकर्त्यांना किंमत राहिली नाही असे सांगून कोणत्याही निवडणुकीत उमेदवारी देताना मूळच्या भाजप कार्यकर्त्यांचा अग्रक्रमाने विचार करावा, अन्यथा बंडखोरी निश्चित असल्याचे सांगितले. यावेळी मेजर सुनील पाटील, दीपक ढाले, विनोद खिलारे, सुरेश पाटील, जिनेंद्र देसाई, पद्माकर कांबळे, राजाराम माने यांची भाषणे झाली. दीपक रानमाळे यांनी सत्काराला उत्तर देताना जिल्हाध्यक्ष पदाच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू असे सांगितले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर संजयदादा पाटील यांनी कार्यकर्त्यांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नसल्याचे सांगताना सर्वांनी एकत्र येऊन पक्षातील वरिष्ठ नेत्यांकडे दाद मागावी यासाठी आपण पुढाकार घेऊ असे सांगितले. कार्यक्रमास निशिकांत रानमाळे, उत्तम पाटील, परशुराम चव्हाण, शशिकांत खोत, अनिल पाटील, विश्वास पाटील, यशवंत पाटील, पंकज बुढे, पंकज चौगुले, भूपाल कांबळे, शिवाजी सादळे, संदीप पोर्लेकर, दिलीप शिरोळे, रावसाहेब मोंगले, निलेश पाटील, अक्षय पाटील, पृथ्वीराज मोंगले, श्री गावडे, सिद्धेश पाटील, साकीम मुल्ला, विश्वजित भोसले, बिपिन आलमान, सुधीर परमाज, सचिन तेरदाळे, अमोल मुंडे, सौरभ भोसले यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
ते आदरणीय आमचे नेते संजयदादा पाटील यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला संधी दिली आणि त्यांनी दिलेल्या संधीचं मी सोनं करून दाखवेन. आणि त्यासाठी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं किंवा आपल्या सर्व इथे बसलेल्या सर्व मान्यवरांचं मला पाठबळ मिळून देईल. तुमचं सगळ्यांना सहकार्य मला पाहिजे. आणि ग्रामपंचायत ग्रामविकास व पंचायत राज म्हणजे काय? ग्रामविकास म्हणजे प्रत्येक खेडपाड्यातल्या लोकांचा विकास करायचा आपल्याला, आणि पंचायत राज म्हणजे राजा, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला पण राजा बनवायचा आहे, असा याचा अर्थ मी माझ्या पद्धतीने लावलेला आहे. आणि आपण सर्व बसलेले कार्यकर्ते हे प्रत्येक जण ह्या आपल्या ग्रामविकास व पंचायत राजच्या योजनांच्या मधून प्रत्येक कार्यकर्ता हा कोण ग्रामपंचायत सदस्य होऊ शकतो, सरपंच होऊ शकतो, जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो, तालुका परिषद सदस्य होऊ शकतो, आमदार खासदार पण होऊ शकतो. इतकी ताकद या ग्रामविकास व पंचायत राजच्या आपल्या विभागामध्ये आहे. आणि आपण जर त्या पद्धतीनं काम केलं, लोकांच्यापर्यंत योजना पोहोचवले, लोकांची प्रत्येकांची कामं आपण प्रत्येकाने वेगवेगळी व्यवस्थित केली, तुम्हाला प्रत्येक सरकारी अधिकारी पण या सहकार्य करणार. तर इतकी ताकद या ग्रामविकास व पंचायत राजमध्ये आहे. आणि तुम्ही स्वतः मोठं झाला तर दादांसारखे आमदार काय खासदार पण दादा होऊ शकतो. याचा आपण पाठबळ निर्माण देऊ शकतोय. हे आपल्यामध्ये धमक आहे, तरी आपण त्याची वापर कितपत करायची, कितपत क्षमता आपण त्याची हे करायची ते आपण ठरवायचं. आणि प्रत्येकानं त्याचा वापर व्यवस्थित केला तर स्वतः पण तुम्ही मोठं होणार आणि त्याचबरोबर आपले लाडके दादा पण मोठे होणार आणि इथं बसलेले व्यासपीठावर सर्व मान्यवर पण कोणत्या ना कोणत्या पदावरती पोहोचणार. इतकी ताकद या ग्रामविकास व पंचायत राजमध्ये आहे. आणि जितकी फादर बॉडी जितकी म्हणजे फादर बॉडीला जेवढं मान सन्मान आहे तितकाच या पंचायत राजला आणि ग्रामविकासला मान सन्मान आहे. मागच्या महिन्यातच दादांनी मला मुंबईला पाठवलं होतं की मिटिंगसाठी, प्रदेशाची मिटिंग होती, त्यामध्ये आमचे कपिल पाटील पंचायत राजचे माजी मंत्री, केंद्रमंत्री ते आले होते. त्यांना पण माहीत नव्हतं की इतक्या पद्धतीने आपण चांगलं काम करतोय महाराष्ट्रामध्ये. फादर बॉडीच्या नंतर ना आपल्याला इतकं मान सन्मान मिळाला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकास विकास आपण विजयी संकल्पना म्हणून आपण ते योजना दारोदारी पण पोहोचवल्या. त्यासाठी ग्रामविकास पंचायत राजने इतकं परिश्रम केलं, त्याची जी काही आहे ती नोंद नरेंद्र मोदी साहेबांनी पण घेतली आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. आणि यावेळी विधानसभेची पूर्ण धुरा ही पंचायत राजवरती दिलेली. गणेश काका जगतापांनी पण सांगितलं आमचे प्रदेशाध्यक्ष गणेश काका जगताप यांनी पण सांगितलं की आता आपल्याला ही संधी आली नाही, या संधीचं सोनं करायचं आपल्याला आणि यासाठी सर्वांचं आपलं पाठबळ पाहिजे. आणि प्रत्येकाने माझा फोन नंबर घ्या, त्या फोनवरती तुम्ही मला कधीही फोन करा, मी तुमच्या सेवेसाठी सदर्भ तत्पर असणार आहे. मी प्रत्यक्षात भेटून आपले जे काय आहे त्या अडचणी दूर करीन. तुम्ही फोन करा, फोनला उत्तर मिळेल. कोणत्याही सरकारी ऑफिसमध्ये काम असेल किंवा वैयक्तिक कुठलंही काम असेल त्यासाठी मी तुमच्यासाठी कायम कटिबद्ध आहे. इतकंच मी बोलून
लोकसभेच्या निवडणुकीनंतर निर्णय घेतला होता की काही बदल करायचे. दिलीप पाटील म्हणून अगोदर आपल्या या पूर्वचे अध्यक्ष होते, पण त्यांच्या कामामुळं आणि बाकीच्या व्यापामुळे त्यांना वेळ देता येतो आणि त्यावेळी निर्णय असा घेतला की यामध्ये काही बदल केला पाहिजे आणि पळणारा, सगळ्यांना भेटणारा, सगळ्यांची कामं माहिती असणारा आणि सगळ्यांच्या मध्ये रुळणारा माणूस एखादा जिल्हा अध्यक्ष द्यावा. कुठलाही इम्पोर्टेड द्यायचा नाही असं मी ठरवलं. आणि इम्पोर्टेड द्यायचं नाही तर मग पक्षातला द्यायचा आहे, पंचायत राज काम करणार द्यायचं आहे आणि जिनेंद्र निष्ठावंत द्यायचा आहे. आणि मी निर्णय असा घेतला आणि मग गेल्या आठवड्यामध्ये दीपक रानमाळेंचं आमची चर्चा झाली. दीपकने इच्छा व्यक्त केली, आम्ही बोललो त्यामध्ये आणि अतिशय सक्षम कार्यकर्ता या शिरोळ, हातकणंगले, पन्हाळा, शाहूवाडी आणि इचलकरंजीचा काही भाग, म्हणजे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ हा आपला कोल्हापूर पूर्व येतो. त्या कोल्हापूर पूर्व त्यावेळेस असा निर्णय मी घेतला आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपण त्यांचा सत्कार केलेला आहे. कोल्हापूर पूर्वचे पंचायत राज्य ग्रामविकासाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष म्हणून दीपक रानमाळे आजपासून काम चालू करतायत. आपण सगळ्यांनी निश्चितपणे त्याला सहकार्य करा. मी कोल्हापूर जिल्ह्याचा पालक म्हणून काम करतोय, 12ही तालुक्यामध्ये फिरतोय. आज मी सकाळी कागल तालुक्याच्या दौऱ्यामध्ये राहिलो. मी मुद्दामच ठरवलं कागल तालुक्यात जायचं, कारण मी जेव्हा जेव्हा कोल्हापूर जिल्ह्याच्या बैठकीला केल्या जात होतो त्यावेळी एकच वाक्य यायचं, या राजे, बसा राजे, सांगा राजे, करा राजे. पण आज राजे कुठे बघायला कागलमध्ये जाऊया. मुद्दामच गेलो म्हणजे का राजे कागलमध्ये कुठं आहे? तर राजे कागलमध्ये मी फिरलो सगळीकडे, प्रत्येक गावागावात गेलो, बरोड्याला गेलो, बासुंदला गेलो, केबडीला गेलो, बऱ्याच गावामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी आमच्या आपला ग्रुप आहे सगळा, त्या सगळ्या गावामध्ये गेलो. सगळ्या गावामध्ये एकच बोर्ड निघाला, एकच बोर्ड बघितला मी, पक्षप्रवेश. वरती फोटो आदरणीय नेते शरद पवार, दुसरे फोटो जयंत पाटील आणि खाली पक्ष प्रवेश. आणि कुणाला काढायचं तर गद्दाराला काढा. त्या बोर्डचं स्लोगन होतं, काय होतं स्लोगन होतं? गद्दाराला काढा. मला प्रश्न पडला नक्की हे पोस्टर दुसऱ्याचा आहे की स्वतःच आहे? आणि त्यामुळे मग आम्ही फिरलो सगळ्या कागल तालुक्यामध्ये. अतिशय ताकदीचा गट आमचा बी तिथं आहे. म्हणजे पंचायताच्या माध्यमातून कागलमध्ये मुद्दाम आम्ही गट बांधलाय, जाणीवपूर्वक बांधलाय. म्हणजे कागलच्या विद्यापीठामध्ये आमची लोक पाहिजेत आणि कागलची उद्याची होणारी निवडणूक विधानसभा ही अतिशय काटावरची निवडणूक आहे. आणि त्या काटावरच्या निवडणुकीमध्ये आमचा गट कागलमध्ये पाहिजे म्हणून जाणीवपूर्वक बांधला. गेल्या 8 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्षामध्ये प्रत्येक गावात लोक बोलवून, कारण कागलमध्ये माणसं मिळणार, तसंच शिरोळमध्ये माणसं मिळणं अवघड सोबत होऊ नये का आमचा संबंध आहे. हात केल्याने माणसं मिळू शकतात, पन्हाळ्यामध्ये मिळणं थोडं अवघड आहे, कागलमध्ये माणसं मिळत नाही. पण ते बांधला गट चांगला व्हायला शरद बरोडे करून आमचे तालुका संयोजक आहेत तिथं, त्यांनी अतिशय चांगला गट बांधला आणि एक चांगली ताकद आज कागलमध्ये निर्माण केली. सांगायचं कारण काय की कागल सारख्या तालुक्यामध्ये जिथं एक उमेदवार कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आहेत, दुसरे उमेदवार आता तुतारीचे उमेदवार आहेत, त्यामुळे भाजप तिथं आता नाही. सयाजींनी बोलताना जे सांगितलं ते सत्य आहे की मुद्दा मी कागलमध्ये आज गेल्यानंतर मी भाजप कुठं ओळखण्याचा खराच प्रयत्न केला. का सांगवलंय समजून काय विषय, मी खराच प्रयत्न, मी दुर्बीण बी घेतली, दुर्बिणीनं बघितलं तुझं भाजप दिसतंय का, तुझं भाजप कुठे दिसलं नाही का? तिकडे जशी तुतारीकडे माणूस गेला तसं सगळं भाजप तिकडे गेलं. भाजप शून्य. किती? भाजप शून्य. मग विषय असा निर्माण झाला तिथं, गेले 8 वर्ष जिल्हा भाजपनं, प्रदेश भाजपनं, देशाच्या भाजपनं सगळं कागलला दिलं, त्यास कुठे गेलं? भाजपचा एक एक कार्यकर्ता जीवन शिल्लक राहिलेला नाही. ही शोकांतिका. मग मी म्हटलं की चला ठीक आहे, मग माझ्या तालुक्यात जाऊया. तिथं लई फिरताना दीपक लोक विचारणार नाही, संजय पाटील इकडे काय करताय?
आता बोलवलेला गेलो मी, फराकटे, गणपतराव फराकटे तात्या वारले, त्यांना बोलवायला गेलो. त्यांचे जुने मित्र सहकारी आमचे, त्यांना बोलवायला गेलो घरी त्यांच्या. तिथं सगळी जुनी लोक सगळी बरी बसली होती. संजय, तुम्ही कागलमध्ये का फिरताय? कागलमध्ये फिरत नाही, पण कागलमध्ये फिरत असताना मला एक बघायचं होतं की एखाद्या पक्षानं, एखाद्या पक्षा नेतृत्वानं एक नेतृत्व मोठं केल्यानंतर ते केल्यानंतर कागल आणि एखादा तालुका कसा बोरका होतोय हे डोळ्यानं मला बघायचं होतं, म्हणून आज कागल. आणि तसं होऊ नये म्हणून आपण आज जागा व्हायचं लक्षात घ्या. आजची वेळ अतिशय खडतर आहे, अतिशय महत्वाची आहे लक्षात घ्या. बऱ्याच लोकांना आपल्या भावना व्यक्त केल्या, वकिलांनी केल्या, सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या, सगळ्या भावनेशी मी आहे, सहमत आहे, मला माहित आहे, कारण मी स्वतः त्यातनंच गेलोय. मलाही माझं समज ते बाळासाहेब माने म्हणायचे.